आम्ही जैन धर्मी आहोत आणि मी मा
बोलत राहा, रडू नका.
असू दे, ते थोडंसं भावना येतात, ते
नाही, असं होऊ द्या. ते असं भरून हां, भरून येतं.
भरून येतच ते. महाराजांची आठवण आली की कोणालाही भरून येते.
मी मा महाराजांना मानत होतो.
रसिकबाई यायला लागले सुरुवातीला.
सुरुवातीला रसिक आले, मी मानत. एकदा एकदा काय झालं, आमच्या शेजारी पुजारा साहेब राहतात,
पुजारा, हां, बीबी पुजारा,
त्यांची फियाट गाडी,
त्यांच्याशी बोलणं झालं.
त्यांच्याशी बोलणं झालं. ते त्यांनी त्यांच्याकडे फियाट गाडी होती. त्यांनी त्यांनी सांगितलं की तुम्ही असं करा, माझी गाडी घेऊन जा गाणगापूरला
ओ हो हो हो,
आणि तुम्हाला मदतीला बटुबाई देतो.
महाराजांना सांगितलं.
महाराजांना सांगितलं. तो पण महाराज
मग ती पहिली सुरुवात तुमची. हो ते हो होतं ते.
आम्ही फियाटमधून गाव गाणगापूर निघालो.
पहिलं दर्शन महाराजांचं गाणगापूर बरोबर त्याच यात्रेतच झालं,
गाणगापूर कुठे आहे काय आहे मला
काहीच माहीत नव्हतं. मग गुरुवाणी पुस्तकांची सुरुवात झाली,
गुरुवाणीचे फार उशिरा सुरुवात.
उशिरा सुरुवात झाली.
तुम्हाला सहवास मोठा मिळाला पण.
हां, एक एक
हो हो हो.
वेळ लागेल पण
हो ते नाही नाही काही नाही, ते तर स्वाभाविक ती भावना आवरत नाही.
भावना आहेत, भावना.
आम्हालाही तेच होतं ते काय तुम्ही काय सगळ्यांनाच ती परिस्थिती आहे.
त्यांच्या फियाटमधून मी मी गुरुदेव
पुजारा होते नव्हते?
पुजारा होता, तर त्यांनी प प स्वतः न न तर मला पाठवलं होतं, तुम्ही जा, तुम्ही प्रभाकर प्रभाकर बी नव्हतं
प्रभाकर असेल बरोबर? नव्हते.
हो, त्या सुरुवातीला.
एकदम सुरुवातीला प्रभाकर बी नव्हतं.
तुम्ही ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग घेतला होता बरोबर?
नाही, ड्रायव्हिंग ड्राय ड्राय ड्रायव्हर ड्रायव्हर होता.
तुम्ही पुढे आणि महाराज मागं.
हां, गाणगापूर कोणत्या रस्त्यावर आहे काय काहीच माहीत नाही, तरी पण आम्ही निघालो. गाणगापूर साधारणपणे दहा दहा किलोमीटर राहिलं असेल. तर गाडी
बंद पडली चौडापूर फाट्याला.
गाडी एकदम गरम झाली आणि बंद पडली. गरम का पाहतो, गरम का समजायला मार्ग नाही. आम्ही गाडी रस्त्यात बंद पडली. आम्ही तर संध्याकाळची वेळ होती आणि अंधारही पडत होता.
त्या काळात रहदारी नसेल.
काही काही काहीच. गाणगापूरला दोन दोन ठिकाण आहे, गाणगापूर स्टेशन, गाणगापूर गाव
दोन हो.
आहे, हे मला माहीत नव्हतं. मी गाणगापूर स्टेशनला मी गाणगापूर स्टेशनला आम्ही पो पोचणार पोचण्याच्या तयारीत होतो. दहा किलोमीटर राहिले होतं, दहा किलोमीटर राहिलं होतं, गाडी बंद पडली.
मग पुढं कसं?
सांग,
बरं.
आम्ही रस्ता तर रस्ता रस्ता अडकलो.
पाठीमागून एक पाठीमागून एक लो लुना लोणावळा आला. लोणावळा आला. त्यांनी मला विचारलं की काय झालं, असंच गाडी बंद पडली. ठीक आहे, आपण स्टेशन जवळ स्टेशन आहे तिथं जाऊन मदत आणू आपण. म्हणलं त्यावेळी मी विजार आणि त्यावेळी विजार आणि शर्ट घातलं होतं.
खुर्ची पाहिजे तुम्हाला?
मी महाराजांना सांगितलं की मी स्टेशनवर जातो, मग आणि तिथून मदत आणतो. ठीक आहे म्हणून मी थांबतो, तुम्ही जा आणि मदत घेऊन येतो.
मदत मिळाली कोणी मग?
सांगतो. प्रत्येक गाडीमध्ये इनलेट आणि आउटलेट हसप असतात आणि ते त्या मी मी पाहिलं हसपट फाटलं होतं, हसपट फाटलं होतं, त्यामुळे पाणी ज पाणी येत नव्हतं आणि आणि गाडी एकदम तापली होती.
हो. रेडिएटरमध्ये पाणीच जात नव्हतं.
पाठीमागून एक म लो लुणा लुणावर एक मनुष्य आला. तर त्यांनी सांगितलं काय झालं काय झालं, आणि त्याला सांगितलं अशी अशी परिस्थिती आहे, मला जवळचं स्टेशनवर घेऊन जा. तो म्हणाला काय हरकत नाही, माझ्या पाठीमागं बसा. आम्ही मी पाठीमागं बसलो. महाराजांना सांगितलं
जाऊन येतो आम्ही.
मी जाऊन मग मदत घेऊन मी मी लुणावर बसलो तर गाडी गाडी बंद पडायची.
लुना पण बंद पडायची.
लुणा बंद पडली तर मनुष्य चालवत होता, बंद बंद नव्हतं, पण मीच बे ते बंद पडायची.
स्टेशनवर स्टे गाणगापूर स्टेशन दहा दहा किलोमीटर लांब लांब राहिलं होतं आणि दहा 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 किलोमीटर घोटाळा केला होता.
शेवटी मिळालं कोणी?
स्टेशन स्टेशनवर गेलो स्टेशनवर गेलो तेव्हा कळालं की इथे दोन आहेत, एक गाणगापूर स्टेशन, गाणगापूर गाव.
गाव.
आणि आम्हाला जायचं होतं गाणं गावात.
गावात.
स्टेशनवरचं एक कॉन्ट्रॅक्टर राहत होता, त्याने सांगितलं की माझी जीप आहे, माझी जीप आहे, माझी जीप घेऊन जा, तर तुला मदत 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 देतो.
वा, आणून द्या परत. देवाने व्यवस्था केली महाराजांची.
हां.
हो.
खूप छान आणि खूप दुर्मिळ आठवण सांगितली तुम्ही.
हो.
तर तुम्हाला भरून येते. आपण परत निवांत बोलू परत एकदा. आपण आता साध्या गप्पा मारू, हे बंद करतो.